तुळजापूर तालुक्यातील मौजे हिप्परगा ताड येथे संत एकनाथ महाराज लिखित भावार्थ रामायणातील श्री लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा सोमवार दिनांक 4 मार्च रोजी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. मौजे हिप्परगा ताड येथे भावार्थ रामायणाचे हे पहिले वर्ष असून त्यातील लक्ष्मण शक्ती मुक्ती प्रसंग, युद्धकांडातील अध्याय 43 ते 49 अशा 7 अध्यायांचे वाचन व निरूपणास सोमवार दिनांक 4 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता प्रारंभ करण्यात आला. तर मंगळवार 5 मार्च रोजी सकाळी 7 वाजता सांगता करत महाआरती करण्यात आली. यावेळी जय श्रीराम जय श्रीरामच्या जयघोषाने अवघा परिसर राममय झाला. त्यानंतर उपस्थित रामभक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी हिप्परगा ताड गाव परिसरातील वाचक, सूचक, ग्रामस्थ व रामभक्त श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा कार्यक्रम यशस्वीतेसाठी रामभक्त लिंगय्या स्वामी, अरुण दळवे, महेश विभूते, नागनाथ बिराजदार, दिगंबर पाटील, गाडेकर गुरुजी, बच्चन दळवे यांच्यासह रामभक्त ग्रामस्थांनी परिश्रम घेतले.
सुद्धा रामच पाहतो, दुश्मनामध्ये सुद्धा रामच पाहतो. सर्वत्र तुला राम या ठिकाणी दिसतं, कारण तुझं अंतरंग या ठिकाणी राम नामामुळं या ठिकाणी ओथंबून या ठिकाणी वाहत आहे. म्हणून तुला या ठिकाणी कपट कारस्थान या समोर तुला दिसलेलं नाहीये. मी नवल पाहिलंय, तुला सांगते, तू ऐक असा हनुमंताला.
विनविता शरी तुझ प्रती सावधायसे कपिपती, केवळ कपटाची कपट.